गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक 9 पळतोय. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळतीये. मागच्या गराडे मैदानातील एक नंबरचा मानकरी, अतिशय सुंदर.
11 ते 20 वाले गाड्या जिंकून तयार राहा. 11 ते 20 वाले.
गाडा क्रमांक 9चा निकाल, निकाल आणि निकाल. 9चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पळाली नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर कुमार सुसगाव पुणे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या वैभव सुसगावकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर कुमार सुसगाव, सचिन शेटघरात कडावकरांचा बकासूर पाला आणि तिकडीला या संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा गुरुपाला.